नमस्कार, आज आपण इथे तांदळाच्या पिठाची खमंग अशी थालीपीठं बनवणार आहोत. तर ही थालीपीठं तुम्ही मधल्या वेळेत किंवा अगदी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर अगदी झटपट तयार होतात आणि खूप छान चविष्ट खमंग अशी ही थालीपीठं तयार होतात. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रात्रीचं जेवण शक्यतो नकोसं वाटतं, त्यावेळी असं हलकं फुलकं काहीतरी खमंग असं खावंसं वाटतं. तर अगदी झटपट तयार होणारी आज आपण इथे तांदळाच्या पिठाची थालीपीठं बनवणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील अशी ही थालीपीठं तयार होतात. तर आज आपण इथे तांदळाच्या पिठाचे थालीपीठ बनवणार आहोत. प्रथम एका बाउलमध्ये आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेणार आहोत. जे रेग्युलर आपण वापरतो ते तांदळाचं पीठ आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा आणि कोथिंबीर भरपूर प्रमाणात वापरा, कारण उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी कांदा आणि कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरायची. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणा जिरा पावडर, एक चमचा सफेद तीळ, चवीनुसार मीठ. तर इथे आता कांदा आणि कोथिंबीर पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी खमंग अशी ही थालीपीठ तयार होतात. तर एकदा ही अशी रेसिपी नक्की करून बघा. कांदा छान आपण पिठामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होतं, कांदा असा कच्चा राहत नाही आणि छान भाजला जातो आणि आपली ही थालीपीठं पण खूप छान खमंग अशी तयार होतात. तर अशा पद्धतीने पहिले आपण कांदा छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. सा तर हे पाणी आपल्या हाताला साधारण चटका लागेल इतपत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर इथे थंड पाण्याचा वापर न करता गरम पाण्याचा वापर करा, म्हणजे थालीपीठं खूप छान खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकल्यानंतर ती बिलकुल चामट अशी होत नाही, म्हणजे चावताना त्रास होत नाही. छान वरून कुरकुरीत आणि अगदी मऊ अशी ही थालीपीठं तयार होतात. नक्की ही रेसिपी करून बघा. तर इथे थंड पाण्याचा वापर न करता हाताला चटका लागेल इतपत आपल्याला हे पाणी छान गरम करून घ्यायचं आहे. तर इथे पाणी छान आपण पिठामध्ये मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण साधारण एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं, त्याच्यासाठी आपण इथे सव्वा वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. साधारण इथे सव्वा पाणी सव्वा वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे तुम्हाला कमी अधिक जास्त पाण्याचा वापर होऊ शकतो. तर जसं पीठ असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करू करू शकता. तर इथे आता पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे.
पीठ छान मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान अशी थालीपीठं तयार होतात. तर इथे पीठ छान मळून झालेलं आहे आणि आता आपण थालीपीठं करायला घेणार आहोत. तर इथे मी बटर पेपरचा वापर करणार आहे. इथे तुम्ही सुती कपड्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. बटर पेपरवर पण खूप छान अशी ही थालीपीठं थापली जातात. तर इथे आपण बटर पेपरवर ही थालीपीठं छान थापून घेणार आहोत. अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे घेऊन तुम्ही इथे थालीपीठं छोटी मोठी करू शकता. इथे मी अगदीच मीडियम साईजची थालीपीठं बनवणार आहे. तर थोडंसं आपण पाण्याचा हात घेऊन ही थालीपीठं छान आपण आता थापून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी ही अशी थालीपीठं करू शकता. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं लावायचं आहे आणि ही थालीपीठं छान अशा पद्धतीने थापून घ्यायची आहे. तर तुम्ही ही थालीपीठं अगदीच छोटी मोठी करू शकता. इथे मी छोटी करत आहे. जर तुम्हाला मोठी थालीपीठं आवडत असेल तर तुम्ही मोठी करू शकता. तर ही अशी छोटी थालीपीठं तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. खूप छान चविष्ट आणि खमंग अशी ही थालीपीठं तयार होतात. तर इथे आता आपण थालीपीठाला मध्ये छिद्र पाडून घेतलेली आहे. छिद्र पाडण्याचं कारण म्हणजे थालीपीठं छान शिजली जातात, पटकन शिजली जातात, म्हणून आपण थालीपीठं थापून झाल्यानंतर मध्ये मध्ये छिद्र पाडून घ्यायची आहेत. तर आता आपण तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि तव्यावर छान आपण थालीपीठ भाजायला घेतलेलं आहे. तर छिद्रांमधून थोडं थोडंसं तेल सोडणार आहोत, म्हणजे थालीपीठ छान खमंग अशी भाजली जातात. अशा पद्धतीने छान आपण वरून थोडंसं तेलाचा वापर करणार आहोत आणि छान खरपूस अशी दोन्ही बाजूने छान थालीपीठं भाजून घ्यायची आहेत. खूप छान खमंग खुसखुशीत अशी ही थालीपीठं तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तांदळाच्या पिठापासून आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तर खूप छान चविष्ट अशी ही थालीपीठं तयार होतात. तर इथे आपली आपलं हे छान थालीपीठ भाजून झालेलं आहे, ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ आपण अशा पद्धतीने छान बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण छान थालीपीठ आणखीन एक बनवून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार थालीपीठ थापून घेऊ शकता. इथे मी अगदीच छोटी छोटी थालीपीठं बनवलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी थालीपीठं बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने छान खरपूस अशी खमंग थालीपीठं भाजून घेणार आहोत. तर इथे सर्व थालीपीठं छान भाजून झालेली आहेत, ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या थालीपीठांबरोबर तुम्ही लोणचं किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. खूप छान खमंग अशी ही थालीपीठं तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.